सांगा, आज कोणाकोणाचं काय काय भेटलं, काय काय?
सोलापूर महानगरपालिकेमध्ये नंतर आज सगळे नगरसेवक बोलवले आहेत, सत्कार समारंभ चंद्रकांत शिंदे घेत आहे.
अनिकेत माझा.
काय भावना आहे त्याची?
नाही, आज वास्तविक पाहता मनापासून आनंद होतो की जे उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पक्षानं सोलापूर शहरामध्ये काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती आज झालेली आपण सगळेजण पाहतोय. जे विकासाचं विजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराला आम्ही दाखवलं होतं, त्या विजनवर सोलापूर शहराने विश्वास ठेवला आणि याच्या अगोदर जी जी आश्वासनं आम्ही सोलापूर शहराला दिलेली होती त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाल्यानंतर शहरानं भरभरून आशीर्वाद आमच्या नगरसेवकांना दिलेले आहेत आणि ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं यश या निमित्तानं शहरामध्ये दिलेलं आपण सगळेजण पाहतोय. त्यामुळं आज आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्या आमच्या नगरसेवकांना या निमित्तानं एकत्र बोलवणं, त्यांच्यासोबत चर्चा करणं आणि त्यांच्यासोबत स्नेहभोजन घेणं, त्याच वेळी आमच्या पत्रकार बांधवांच्या सोबत स्नेहभोजन घेणं हे वास्तविक आता आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. त्याच्याविषयी वेगळं कुठलंही नियोजन आज नाही.
एक मोहीम खतमी झाल्यानंतर लगेच दुसरी मोहीम आलेली आहे हातासमोर जिल्हा परिषदेची, कशी आखणी आहे त्याची?
नाही, काय मार्गदर्शन असणार? तुम्ही बघितलं असेल की शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातल्या सगळ्या नगरसेवकांच्यासाठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्यासाठी काम करा, पारदर्शी काम करा. हे या निमित्तानं सांगितलं. विजयाचा उन्माद करू नका. या तिन्ही गोष्टी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेल्या आहेत. आणि मला वाटतं आम्ही सगळेजण, म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे, आमचे देवेंद्र कोटेजी त्याचा भाग आहे, आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली. म्हणजे देवेंद्र कोटेजी असतील, सचिन दादा असतील, आमच्या सगळ्या टीमला असतील, खास करून रोहिणीताई तळवळकर असतील, प्रचंड मोठी मेहनत घेतली. त्या मेहनतीचं फळ आपण बघताय की आता आज 87 नगरसेवकांची सोलापूर शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते आणि मला वाटतं सोलापूरच्या इतिहासातली पहिली एका पक्षाची एका वेळी 87 नगरसेवकांची पहिली बैठक होताना आज आपण सगळेजण पाहतोय.
जिल्हा परिषद
87 मध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे निकष.
आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही, निकष ठरवण्याचा नाही, महापौर ठरवण्याचा नाही, स्वीकृत ठरवण्याचा नाही. आज फक्त आणि फक्त स्नेहभोजन आणि एक सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही.
महापालिकेला 75 5 नारा दिला.
जिल्हा परिषदमध्ये काय भूमिका आहे?
युती होणार का?
नाही, आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही. काही लोकांना, लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे, काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला त्याचा. म्हणून या लोकांच्या अहंकारापोटी MIM हा विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला. त्यामुळं भारतीय जनता पक्षानं पहिल्या दिवसापासून जी ठाम भूमिका ठेवली होती की आम्हाला महायुती म्हणून लढायचे, परंतु महायुती कुणामुळे झाली नाही हे बघितलं आणि महायुती न करण्याची फळंही त्यांनी बघितलेली आहेत. त्याच्यावर अधिक न बोलता मी एवढंच सांगेन, आताही आमची महायुती करण्याची इच्छा आहे, परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू, ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू. आणि आजही आमचा संकल्प आहे, अबकी बार जिल्हा परिषद में बीजेपी सरकार.
भाऊ, तिथं तिथं आकडा नसणार का? 50 पार, 40 पार,
68 जागा आहे.
मी आज सरकारचं सांगितलं, सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये.